वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी हा सप्ताह तुमची निर्णय क्षमता वाढविणारा असा जाणार आहे. ह्या सप्ताहामध्ये आपण ठरविलेल्या प्रत्येक योजना सफल होतील आणि आपण खूप प्रसन्न असाल. आपण कोणतेही निर्णय अगदी धडाडीने घ्याल, त्यामुळे आपल्याला क्षितिजही विस्तृत झाल्यासारखे वाटेल. त्यामुळे आपण जास्त परिश्रम कराल आणि जे काही टार्गेट किंवा जे काही ध्येय तुम्ही ठरविलेले होते ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न कराल. आपण काहीतरी नवीन योजना आखाल, आपल्या कार्यक्षेत्राच्या आधारे नवीन काम कराल आणि त्यामुळे आपल्यावर जबाबदाऱ्याही वाढतील. सोबतच स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट कराल. आपण जे कोणतेही काम करत असाल किंवा करणार असाल तर त्यामध्ये आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाची साथ मिळेल. सोबतच आपले वरिष्ठ सोबती किंवा सहकारी मंडळी हेही आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये मदतच करतील आणि त्यामुळे आपण भरपूर आत्मविश्वासाने कोणतेही काम पूर्ण कराल. नवीन उत्साह आपल्यामध्ये संचार करेल. वरिष्ठ मंडळी आपल्या कामाचे कौतुक करतील आणि त्याबरोबरच आपल्या आर्थिक लाभातही भरपूर वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. आपल्याला जर प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यामध्ये प्रगती हवी असेल तर आपल्याला आधी येणारे जे कोणती आव्हाने आहेत ती आपल्याला स्वीकारावे लागतील आणि त्यातूनच तुम्हाला नवीन अनुभव तुमच्या वाट्याला येतील आणि प्रगतीचा मार्ग तुमच्यासाठी खुला होईल. तरी येणारी प्रत्येक आव्हाने स्वीकारा आणि पूर्ण करूनही दाखवा. तुम्ही कोणते कमिशनचे किंवा ट्रेडिंगचे काम करत असाल तर अपेक्षित यश ह्या सप्ताहामध्ये मिळण्याची दाट शक्यता आहे. दीर्घ मुदतीची जर कोठे गुंतवणूक तुम्ही केलेली असेल किंवा जमीन स्थावर मालमत्तेपासून एखादा व्यवहार तुम्ही करणार असाल तर त्यातूनही भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. दानधर्म किंवा पूजापाठ सारख्या धार्मिक कार्यांवर आपण पैसे खर्च करण्याची शक्यता आहे, परंतु या कार्याचा संपूर्ण लाभ आपल्या पूर्ण परिवाराला पण मिळेल आणि आपण अध्यात्माकडे ओढलेही जाल. विवाह इच्छुकांसाठी विवाह जुळण्याची दाट शक्यता आहे किंवा एखाद्या स्थळाकडून तुम्हाला सकारात्मक प्रतिक्रिया मिळण्याची पण शक्यता आहे. तरी प्रयत्न करत असाल तर नक्कीच प्रयत्न चालू ठेवा. जे कोणी रिलेशनशिपमध्ये असतील तर आपल्या पार्टनरची त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तम प्रगती होईल आणि यामुळे आपण दोघेही खूप प्रसन्न असाल. व्यावसायिक वर्गाला अपेक्षेप्रमाणे लाभ मिळतील. सोबतच आपले आर्थिक फायदाही जास्त प्रमाणामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. आपल्या महत्त्वाकांक्षा या सगळ्यांमुळे वाढतील आणि पुढील वाटचालीसाठी आपण सज्ज व्हाल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्याला मिळालेले उद्दिष्ट आपण पूर्ण कराल, तेही वेळेवर. सोबतच आपण घेतलेल्या निर्णयाचे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून भरभरून कौतुक होईल. परंतु एक गोष्ट जरा जपूनच करा आणि ती म्हणजे तुमच्या बोलण्यावर संयम ठेवा, नाहीतर कोणाचे तरी तुम्ही मन दुखवाल. तरुण वर्गाला आपल्या निर्णय क्षमतेमुळे क्षितिजही आपल्यासमोर छोटे वाटत असेल. भरपूर संधी आपल्याकडे चालत येतील, फक्त आपण त्या संधीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा आणि स्वतःला सिद्ध करून दाखवावे.
जर तुम्ही एखादा व्यवसाय करण्याच्या विचारात आहात तर नक्कीच व्यवसाय करू सुरू करू शकता आणि व्यवसाय करण्यासाठी जी काही मदत तुम्हाला लागणार आहे तर ती मदत तुमची सहकारी मंडळी किंवा तुमचे मित्रमंडळी, तुमचे नातेवाईक मंडळी तुम्हाला करतील आणि त्यामुळे तुमच्या आत्मविश्वासामध्येही वाढ झाल्याचे दिसून येईल आणि तुम्हाला लाभही चांगल्या प्रमाणात मिळायला चालू होतील. महिला वर्गाला ह्या सप्ताहामध्ये प्रवास करण्याचे योग आहेत. बऱ्याच दिवसांपासून आपण याच्या विचारात होतात ना, तर हीच ती वेळ आहे. हवे असेल त्या ठिकाणी जा, प्रवासाला जा आणि त्याचा आनंद लुटण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही लेखन क्षेत्रामध्ये असाल तर आपल्याकडून खूप उत्तम लेखन होईल आणि भरपूर प्रमाणामध्ये ते प्रसिद्धही होण्याची शक्यता आहे. तरी आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या कौशल्यांना वाट मोकळी करून द्या. जरा व्यक्त होण्याचा तुम्ही प्रयत्न करा. स्वतःची वेगळी ओळख तुम्ही निर्माण करा. विद्यार्थी वर्गाला त्यांच्या अपेक्षेप्रमाणे निकाल लागण्याची शक्यता आहे. सोबतच एकाग्रताही भरपूर प्रमाणामध्ये वाढलेली तुम्हाला दिसून येईल आणि तुमचे मनही शांत असेल. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांच्या नवीन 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 ओळख्या होतील आणि त्याचा फायदा त्यांच्या अभ्यासामध्ये नक्कीच होणार आहे. सोबतच एखाद्या शिक्षकाची नोकरीही तुम्ही करण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमच्या अभ्यासामध्ये अजून जास्त प्रमाणात भर पण पडेल. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा सप्ताह खूप उत्साहाचा असा जाणार आहे, परंतु सोबतच आपली तब्येत अगोदर सांभाळा, कारण एकदम काही व्याधी आपल्याला त्रास देतील, अचानकपणे थकवा येईल. तर प्रथम आपले आरोग्य आणि नंतर कोणतेही काम करण्याचा प्रयत्न करा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्याला नवीन आव्हाने, अनुभवे देणारा असा जाणार आहे. तरी प्रत्येकाने प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.